एकादशी आहे, हा जो उपवास आहे हा आपण आपल्या जीवनातील संकट दूर करण्यासाठी करत असतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी त्यासाठी आपण हा जो उपवास आहे हा करायचा आहे. तर पहा, हा उपवास करत असताना तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या घरातील दुःख, संकट, विघ्न दूर होतात. तर पहा, हा जो एकादशीचा उपवास आहे हा उपवास केल्याने आपल्याला जी वाईट करणी बाधा केलेली आहे किंवा एखाद्या वाईट शक्तीचा आपल्या शरीरात, तर पहा, ही जी भागवत एकादशी आहे आणि अपरा एकादशीचे व्रत केल्याने तुमच्या जीवनामध्ये जे भूतप्रेत बाधा लागलेली आहे, वाईट शक्तीचा तुम्हाला घेरले गेलेले आहे किंवा घरामध्ये करणी बाधा केलेली आहे किंवा काही वाट वाईट जे दोष आहे ते लागलेले असेल किंवा वास्तुदोष लागलेले असेल, नकारात्मकता लागलेली असेल, ही दूर होऊन तुमच्या घराची भरभरून प्रगती होत असते. म्हणून आपल्याला हे जे दोष आहे हे निघून जाण्यासाठी आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर ही कापुरासोबत वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होत असते आणि जे भूतप्रेत जे भूतप्रेत पिशाच बांधापासून तुम्हाला मुक्तता मिळत असते. तर पहा, उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी अपरा एकादशी आहे त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन जूनला अपरा एकादशी आहे आणि तीन जूनला ही भागवत एकादशी आहे. तर पहा, दोन्ही दिवस ही एकादशी आल्यामुळे आपल्याला दुसऱ्या दिवशी भागवत एकादशी आहे त्या दिवशीसुद्धा आपल्याला व्रत करायचं आहे. तर पहा तर पहा कापुरासोबत घरामध्ये ही वस्तू जाळल्याने आपल्या घरातील करणी बाधा असेल किंवा भूतपिशाच बाधाने आपल्याला घेरले गेलेले असेल, घरामध्ये भरपूर दारिद्र्य आहे, भरपूर अडचणी आहेत, पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल, त्यामुळे आपल्याला हे संकट निघून जाण्याकरता आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. आणि आपल्या घरामध्ये कापूर जाळल्याने आपल्या घरामध्ये एक सकारात्मकतेचं वातावरण तयार होत असते आणि आपल्या घरामध्ये जे पती आहे ते शांत व्हायला लागतात आणि घरामध्ये जर मुले चिडचिड करत असेल त्यांचा स्वभावसुद्धा शांत व्हायला लागतो. तर पहा, आपण कोणतीही पूजा करत असताना सर्वात प्रथम कापूर जाळत असतो आणि त्यानंतर प्रत्येक देवाची आरती करत असतो. आणि आपण घरामध्ये जर कापूर जाळला तर अनेक वास्तुदोष आहे किंवा शत्रुदोष आहे किंवा ला आपल्याला लागलेले पितृदोष आहे ते कमी होत असते किंवा काही आर्थिक समस्या आहे, पैसा घरामध्ये टिकत नसेल तर कापूर जाळल्याने ह्या समस्या, पैशाच्या समस्या दूर होत असतात. तर पहा, हा उपाय तुम्हाला एकादशीच्या दिवशी करायचा आहे, म्हणजे आज अपरा एकादशीच्या दिवशी आणि तुम्हाला दुसऱ्या भागवत एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, दोन्ही दिवशी एकादशी आल्यामुळे आपल्याला हे जे उपाय आहे ते दोन्ही दिवशी करायचा आहे. उपाय करत असताना आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी हा उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्हाला एखादी मातीची पंती घ्यायची आहे किंवा एखादं कापुराचं भांडं असेल तुमच्याकडे, पन्नास किंवा चाळीस रुपयाला तुम्हाला सहज मिळून जाईल. हे भांडं तुम्हाला घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला अक्षता ज्या आहेत किंवा तांदूळ जे आहेत ते मूठभर टाकायचे आहेत किंवा चिमूटभर तुम्ही टाकू शकता आणि त्यावर पाच कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तर पहा, भीमसेन कापूरच तुम्हाला इथे घ्यायचा आहे. तर पहा, भीमसेन कापूर जो आहे तो आयुर्वेदिक असतो, म्हणून तुम्हाला पाच कापुराच्या वड्या इथे घ्यायच्या आहेत. यावर तुम्हाला दोन लवंग ठेवायचे आहेत, ज्याला फूल आहे ते लवंग तुम्हाला यावर ठेवायचं आहे. त्याचबरोबर दोन तुम्हाला तेजपत्र, जे मसाल्यामध्ये आपण तमालपत्र वापरत असतो ते तमालपत्र दोन यावर ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर जे काळे मिरे आहेत तर ते तुम्हाला पाच घ्यायचे आहेत. त्याचबरोबर जे काळे तीळ आहे, जी नकारात्मकता दूर करत असते, तर चिमूटभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. आपल्या घरातील नकारात्मकता दूर व्हावी, संकट दूर व्हावी, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करू नये किंवा करणी बाधा झालेली असेल तर ह्या सर्व समस्या दूर करण्याचं काम कापूर आणि त्याचबरोबर जे काळे मिरे आहेत आणि काळे तीळ आहे हे करत असतात. म्हणून याचा वापर जो आहे प्रत्येक एकादशीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला खडे मीठ घ्यायचे आहे आणि तुम्हाला हे काळे तीळ आणि जे पाच मिरे घेतलेले आहेत तर हातामध्ये घ्यायचे आहेत आणि तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असेल तर त्यांच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये तुमच्या आजारी व्यक्ती आहे तो सारखे आजारी पडत असेल तर त्यांच्या अंगावरून तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायचे आहेत आणि सर्व घरामध्ये जेवढे सदस्य आहेत त्यांच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर देवघरासमोर तुम्हाला ह्या वस्तू प्रज्वलित करायच्या आहे. माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. श्री हरी विष्णू यांचा तुम्हाला मंत्र आणि आरती म्हणायची आहे. आणि हा जे कापूर आहे याचा धूर सर्व घरामध्ये दाखवायचा आहे आणि जिथे खिडकी आहे किंवा सूर्यप्रकाश येत आहे तिथे तुम्हाला भीमसेन कापुराची वडी ठेवायची आहे. चार कोपऱ्यामध्ये आवर्जून ठेवावी, ज्यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्तीचा वास करणार नाही. घरामधील जी करणी बाधा आहे किंवा वाईट शक्ती लागलेली आहे, पितृदोष आहे, घराची मुलाची प्रगती होत नसेल तर हा जो कापूर आहे हा चार ठिकाणी आवर्जून ठेवायचा आहे आणि याचा धूर जो आहे कापुराचा हा सर्व घरामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने भागवत एकादशीच्या दिवशी दाखवायचा आहे, ज्यामुळे घरातील सर्व दोष निघून जात असतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवट.